नमस्कार, मी Aawara Bhatkya तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या ह्या री री म्हणता परत एकदा सुरुवात करूया आपण. आपण असं म्हणतोय की ब्लॉग चालू करायचे आणि जे काही ज्या लोकांनी मला त्या दिवशी हे केलं, परवाच्या स्टोरीला रिप्लाय दिला इंस्टाग्रामवरती, त्यांच्यासाठी सर्वप्रथम आभार. आणि मी अचानक भयानक निघालो आता शंकराच्या देवळात आणि आजपासून आपण ब्लॉग चालू करायचे. श्रावणातला पहिला दिवस आहे आज आजचा. तर म्हटलं का नाही, पाऊस चांगला पडतोय, मस्तपैकी पावसाळा एन्जॉय करतोय आपण, तर शंकराच्या देवळात जाऊया अशा विचाराने मी निघालो आहे. तर हे मंदिर आहे कनकेश्वरचं, जे बहुतेक सगळ्यांनी बघितलं असेल, पावसाळ्यात पण बघितलं असेल, असं पण त्याचं जाम वेळा ड्रोन शूट वगैरे सगळं झालेलं आहे. असं मंदिर आहे आणि असं मंदिर या ठिकाणी आपण चाललो. जायचं कारण म्हणजे असं काहीच नाही, पाऊस पडत होता आणि जसं मी काल जी पोस्ट केली होती रात्री, त्या पोस्टच्या हिशोबाने की मी प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी टाकणार आहे श्रावणातलं, श्रावणाच्या ह्या महिन्यामध्ये, म्हणून ही सगळी उठाठेव असं बोलायला हरकत नाही आहे. पण एक सुरुवात आहे की बाबा त्याच्याकडून मला पण एक डिसिप्लिन येईल की मी नेहमी तुम्हाला बोलतो नाही मी टाकणार ब्लॉग आणि मी टाकत नाही, किंवा मी सगळं रेकॉर्ड करतो पण ते शेवटी तुमच्यापर्यंत पोचत नाही, म्हणून ही गोष्ट. तर आत्ता आपण चाललो कनकेश्वर देवस्थान आणि पाऊस प्रचंड पडतोय, सत्य आहे, पाऊस प्रचंड पडतोय आणि माझा स्टँड पण कोसळला. तर एक मिनटं, मी आपण एक काम करूया, तुम्ही मला बघितलं समोर पाऊस किती ते बघूया आपण. कंटिन्युअस मला बघणं पण पॉसिबल नाही लोकांना. तर अशा ह्या पावसामध्ये आपण निघालो, पाऊस मजबूत आलेला आहे अशा प्रकारे. तर मी एक तर गाडीचा आपला ए सी बंद पडलाय, त्याच्यामुळे निघूया आपण, निघालो तसं पण. तर आता आपण डायरेक्ट भेटूया कनकेश्वरच्या पायथ्याजवळ. तर आपण कनकेश्वरला पोहोचलेलो आहोत. लहान मुलांचा आवाज चालू, लहान मुलं आली. वातावरण बघू शकता, मस्त झालेलं आहे.
तर चालायला सुरुवात करूया आपण. वाजले संध्याकाळचे चार वाजून दहा मिनिटं. तर आपण किती वाजता वरती पोचतो ते बघू. मला माहिती आहे मी सगळ्यात मोठी चूक काय केली माहिती आहे, मी कोणाच बरोबर घेऊन नाही आलोय आणि असाच निघालोय आणि माझ्याकडे रुमाल पण नाही. तर बघूया, कोणीतरी मस्त अशा रेलिंग्स लावल्यात, त्याच्यामुळे मधून चालता येते. पण थोडीशी म्हणजे बाहेर थोडंसं शेवाळ जमा झालंय, थोडंसं निसटलंय, पण ज्यांनी कोणी रेलिंग लावली ना त्यांचे शतशः आभार. आणि हा तुम्ही बघू शकता अलिबागचा व्ह्यू. या साईडला सेफ दिसते आणि या डोंगराच्या पलीकडे अलिबागचं. तर आपण परत चालायला सुरुवात करूया. त्या रेलिंग ह्या इथपर्यंतच आहेत असं वाटतंय, म्हणजे नाही भेटलं तर समजून जा. आणि हा व्ह्यू कमाल होतो रे, खूप दिवसानंतर चढतोय एकतर, म्हणजे ट्रेक करतोय, हा डोंगर चढतोय. आणि त्या साईडला करतायत आणि हा व्ह्यू आता ढग यायला सुरुवात झाली आहे. वरती जाऊन इतका टाइम लॅप्स करून इतका टाइम मिळेल की नाही माहीत नाही, मी आता सगळं रेकॉर्डिंग करून ठेवतोय. तर काहीशा पायऱ्या चढून वरती आल्यानंतर हा असा व्ह्यू बघायला मिळतो. हा अगदी मांडव्यापासून ते दोन टॉवर दिसतात आता मला, मला दिसतात, तुम्हाला माहित नाही दिसतात की नाही. हा त्याच्यानंतर या साईडला आल्यानंतर हा किहीम आणि आक्षीचा आवाजचा समुद्र किनारा, आक्षीचा नाही. या साईडला आल्यानंतर हा तुम्हाला आरसीएफची ती रेल्वेची लाईन दिसत असेल सरळच्या सरळ, त्याच्या मागे खांदेरी आणि उंदेरी आहेत. इकडे आरसीएफ थळ आहे, रामधरणेश्वर पण दिसते इकडनं. तर एकंदर हा मस्त व्ह्यू आहे. अजून बरंचसं चालायचं आपल्याला, सुरुवात करूयात आपण चालायला परत एकदा. थोडेफार वरती आलोय, मध्ये बोलता येईल. काही लोक दुपारी येईल ते येतात परत, आणि काही लोक यायचे आहेत ते आता येत आहेत मागून. दोघांना टाकून आलो पुढे, बाकी माहीत नाही मला. तर दमलोय, थोडा वेळ रेस्ट घेऊ आणि जाऊया. इथे कुठेतरी बसू.
सोपं नाही आहे एकट्याने जाणं. पहिल्यांदाच जातोय एवढ्या मोठ्या गॅपनंतर, आणि ते पण हां कोणालाही न सांगता, त्यामुळे अवस्था वाईट होते. फुल घामायलं, फुल दमलोय, पण ट्रेक कंप्लीट करणार काही झालं तरी. ट्रेक नाही म्हणता येणार पण जाणार, जाऊन परत येणार कनकेश्वरला, एवढं नक्की. इथून या परत रेलिंग चालू झाल्यात. एक चांगलं आहे की रेलिंग्स आहेत, ते खालच्या पायऱ्यांपासून चालू झाले, खालती पायऱ्या आहेत तिथून चालू झालं आहे. हां, बुडत्याला काठीचा आधार या. सिरियसली एक काळ असा होता की नॉनस्टॉप जायचो, पण आता वयाच्या दुप्पट झाल्यानंतर नॉनस्टॉपची हे संकल्पना आता बास करावी. हळूहळू धुकं चढायला सुरुवात झाली, हे बघा दिसतंय. आणि हे माझ्या डिप्लोमाच्या मित्रांना हे ठिकाण आठवत असेल, जी शेड घातली आहे ना त्याखाली एक फोटो आहे माझ्याकडे. आणि जेव्हा मी डिप्लोमाला असताना, आणि इकडनं पुढे आपल्याला जायचं चालत धुकं चढतंय हळूहळू आणि आपण चाललोय. धुकं चालू झालंय. पाण्याचा आवाज येतो इथे, धबधबा असण्याची शक्यता आहे पावसामुळे तयार झालेला. वातावरण बघ कसं मस्त लाल लाल झालंय. वाढत चाललंय धुकं. तो पाण्याचा ओढा हा असा इकडनं फिरून फिरून तिकडे जातो आणि एवढूशा पाण्याचा आवाज हा लाटेच्या गाजेसारखा आहे. तुम्हाला येतोय की नाही माहित नाही मला, आता येत असेल ऐकायला. चला तर मजा करत आपण इथपर्यंत पोहोचलोच. कचऱ्याच्या बाबतीत आपण एवढ्या वेळा बोलतो पण त्याचं कोणीच हे करत नाही, पालन करत नाही असं दिसतंय. हे रॅपर्स असेच टाकून दिलं, किती वेळा बोलायचं. हे मुळात आपल्या मुलांना जर सांगितलं ना तरच त्या गोष्टी पुढे जाणार नाहीत.
जे आहे त्यांच्यासाठीच करतोय ना. त्यांना ह्या गोष्टी दाखवून दिल्या आणि करायच्या ना असं सांगितलं तर प्लास्टिक गोळाच होणार नाही, तुमच्या घरातच राहील. पण शोकांतिका अशी आहे, घरातून बाहेर जेव्हा पडतो तेव्हा ते जेव्हा डम्पिंग ग्राउंडमध्ये जातं तिथे पण त्याची योग्यरित्या विल्हेवाट लावली जाते की नाही हे कोणालाच माहीत नाही. म्हणून तर जेव्हा समुद्राला उधाण येतं तेव्हा सगळा कचरा त्यासोबत समुद्रकिनाऱ्यावरती येतो. गंमत बघायची असेल तर आजची पंचवीस सहा, उद्या आहे सव्वीस सात. उद्या समुद्राला मोठं उधाण आहे, साडेचार मीटरची हाईट आहे. तर तुम्ही समुद्रकिनाऱ्यावरती बघू शकता नंतर किती घाण येते ती. अशी दर मजल करत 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 आपण कनकेश्वर क्षेत्र, कनकेश्वर देवस्थानाला च्या एरियामध्ये ते एंट्री करत आहोत आणि ते नवीन देऊळ बांधतात जे सुरुवातीला सुरुवातीपासून आहे, त्याचा जीर्णोद्धार चालू आहे. आणि हे ब्रह्मकुंड ते अतिशय स्वच्छ सुंदर असतं. आता सोमवारी गर्दी होईल आणि सगळी वाट लागेल. मासे फिरताना पण दिसतात, सगळेजण उड्या मारतात तिथे. जाम फेमस झालंय इंस्टाग्राम. आणि या माशांना कधी पोहायला भेटणार ती. हा, देवळाच्या आवारात आपण आता बघतोय, मस्त वारा सुटलाय. वानरराज जीर्णोद्धाराची कामं चालू आहेत, आवाज येतोय. हा, तर अशी जलमजल करत आपण कनकेश्वरच्या देवळाचं देवस्थानात पोचलेलो आहोत आणि दर्शन घेऊन झालेलो आहे, बाहेर आलो आहे. आणि आता इकडनं आपण परत चाललो घरी. हा या साईडने चिराडवरून यायचा रस्ता आहे. आपण आपल्या कनकेश्वर बहिरोळे रोडने घरी जाणार.
पाऊस सुटलाय, तर वारा सुटलाय, पाऊस येण्याची शक्यता आहे. काळे माळे चॅरिटेबल ट्रस्ट चॅरिटेबल ट्रस्ट भडकावाडाच आहे. वरती
हवन सोमवाराची तयारी चालू आहे. आणि आज आहेत आमच्यासोबत प्रणित सर, खूप दिवसानंतर. त्याच्यावरती मला महेंद्र पाटील जाम शिव्या घालणार आहेत नंतर. प्रणित केल्या पुढे, कारण की मला तेवढं फास्ट चालता येत नाही आहे. त्याला बोललो जा, कारण की त्याला जिमला जायचं आहे परत. तर आता आपण आता उतरायला सुरुवात केलेली आहे ऑलरेडीच. तर हळूहळू जाऊ. मगाशी जिथे इथे विचार केला तिथे परत एकदा फोटो काढून बघूया काय पोझिशन आहे ती, काय दिसतंय वरून. तर श्रावणात एक सांभाळून शेवाळ जाम आहे, पाय घसरण्यासारखे झालेले आहेत आणि चपला घसरतात. मगाशी धुकं होतं, आता धुकं नाही आहे. तर आता व्ह्यू बघा. प्रत्येक वेळी आपण अलिबाग साईडचा व्ह्यू किंवा समुद्र साईडचा व्ह्यू बघतो. हा आहे कार्ले खिंडा पेझारी साईडचा व्ह्यू. लोक दर्शन घेऊन चालले. कठीण आहे एकट्याने ब्लॉग करणं किंवा सोलो ट्रॅव्हलिंग जर आपण म्हणतोय तर कंपल्सरी मी माझ्या Goproला मिस करतोय यार. कुठेतरी मी स्पोर्ट्स ॲक्शन स्पोर्ट्स कॅमेराला मिस करतोय हे मात्र नक्की. कारण आणि मी आज कुठलंही इक्विपमेंट नाही घेतलं, असंच निघालो आणि फक्त मोबाईल, त्याच्यामुळे मी दिसत नाही कुठे. मगाशी इथे एक व्हिडिओ ट्राय केलेला मी, तर माझं तोंड असं कट झालं होतं, मला कळलं नाही. आता पण मला माहीत नाही मी कसा दिसतोय ते. पण बॉस हातामध्ये सेल्फी स्टिक तरी पाहिजे ॲटलिस्ट, की जेणेकरून तुम्ही कंटिन्यू दिसाल. हा ठीक आहे, चांगला ब्लॉग होतोय, प्रयत्न करतोय मी, पण बघूया पुढे हळूहळू काय ना काहीतरी ह्याच्यातून मार्ग आपण काढू. एवढ्या गोष्टी आहेत आपल्याकडे आत्ता ॲट ॲट प्रेझेंट, त्याच्या ह्याच्याने आपण हळूहळू ब्लॉग करूया. तर कनकेश्वर ॲटलास मी जाऊन आलो आहे आणि इकडनं खाली जायचं आहे. आता थोडंसंच अंतर आहे. चार दहाला आपण I think चालू केलं होतं, सहा वाजलेत. अजून अर्धा तास पकडून चाला, साडेसहापर्यंत आपण खाली पोचू आणि मग घरी जाऊ.
तर मगाशी येताना थोडंसं हे होतं, आता पाऊस परत भरून आलाय, दिसतोय हा समोर, आणि आता वारा पण चांगला चालू झालाय. तर मगाशी यायची अवस्था आणि आता जाण्याची अवस्था याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे ऑब्विसली. आणि आता मस्त वारा सुटलाय, थोडं फ्रेश व्हायला होतंय. आता हे आपण थोडं खाली जाऊया आणि त्याचा एक टाइम लॅप्स घ्यायचा प्रयत्न करू थोड्या वेळाने. पाऊस तर नक्की येतोय बॉस. आता गेलो असतो, नशीब या रेलिंग्समुळे वाचलो. आता गेलो असतो, लिटरली गेलो असतो, त्या रेलिंग्समुळे मी वाचलेलो आहे. जर पडलो असतो इथे बघायला बघायला पण कोण नाही की काय होतंय आणि काय नाही ते. ॲक्च्युली ह्या पायऱ्या खूप म्हणजे शेवाळ साचलेली तर आहेच आणि माझ्या चपला मला साथ देत नाही तसं वाटतंय मला. तर हळूहळू का होईना जातोय बाबा मी. ह्या स्पॉटला मध्ये ह्या पॅचला हे नाही आहेत, काय रेलिंग नाही आहे. तर हळूहळू जाणं केव्हाही सोयीस्कर आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा केवढी शेवाळ आहे. त्यामुळे श्रावणात येताना सोमवारी वगैरे याल तेव्हा जरा चांगल्या ग्रीप पकडणाऱ्या चपला घालून या किंवा स्लीपर किंवा शूज किंवा काही पादत्राणे जी घालाल ती. आणि काका माझ्यासोबत यायला निघालेत. माझ्याकडे काय नाही बाबा, तुला फक्त सोबत घेऊ शकतो. चालले पुढे काका.
वातावरण एवढं क्लिअर आहे की समोर मला आर सी एफ, खांदेरी, उंदेरी सगळं दिसतंय. एकदम मस्त असं एक म्हणतात ना, सगळं जुळून आलेला असा प्रकार येतो श्रावण. श्रावणातली हे सगळं असं सगळं हिरवं झालेलं आहे, जमीन सगळी हिरवं झालेली आहे, हिरवी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये असा मस्त ढग जात आहे. समोर दिसते आर सी एफ, त्याच्यानंतर ह्या शेडच्या मागे बरोबर खांदेरी आणि उंदेरी दिसत आहेत. एकंदर हा श्रावणात इथे येण्याचा पहिला दिवस माझा सार्थकी लागलेला आहे.
बऱ्यापैकी खाली उतरलोत. शेवटचे काही असतील असे मला पण नाही माहिती एक्झॅक्ट, पण बऱ्यापैकी खाली उतरलोत. आणि हे दगड जाम स्लिपर येत रे, म्हणजे ॲक्च्युली माझ्या पायांना ग्रीप भेटत नाही असं वाटतं मला. दगड स्लिपरी नाही झाली, दगडांवरती शेवाळ आणि पाय हे सगळं एकत्र जुळून आलं की आपण पडतोय. तिकडे ती गाडी दिसते, तिकडे तिकडे जायचं, ती लाल लाईट पेटली तिथपर्यंत. सो चालत राहा, चालत राहा, चालत राहा. खूप मस्त वाटतंय, कारण खूप दिवसानंतर असा काहीतरी फिरायला बाहेर पडलोय आणि एकटाच आहे मुळात. म्हणजे सगळ्यात महत्वाचं ते आहे की मी गेले एक दीड वर्ष मी एकटा बाहेर पडत नव्हतो तसा फिरण्यासाठी किंवा असं हे करण्यासाठी. पहिलाच प्रयत्न. तुम्ही पण आता शिव्या टाकल्यात तशाही, काय गरज होती, कोणाला तरी घेऊन जायचं होतं. तर मी कोणाला तरी घेऊन जाणं फोन केले होते, कोणालाच हे नाहीये. म्हटलं होतं चला आपण चाललो एकटेच, आणि एकटंच चाललोय. अकेले आए थे अकेले ही जाओगे. आणि हा इथे ओम नमः शिवायचा बोर्ड मगाशी आपण इथे एक व्हिडिओ केला होता आज. आणि हा समोर दिसतोय तो गारले खिंड, म्हणजे I think so हा सागरगडाचा पार्ट आहे. येस, बॅक साईड आहे ती सागरगडाची, जिथे आता ढग पसरलेले आहेत. लवकरच तिथे पण जायची इच्छा आहे, तर बघूया कधी एकदा वेळ भेटतो तिथे जायचा, पण जाणार तिथे नक्की. हे रामधरणेश्वर इथे समोर दिसते ते, इथे आपण खूप वेळा जातो, अगदी गाडीवर घेऊन जातो, त्यामुळे इथला प्रॉब्लेम नाही, इथे बिंदास जाऊ शकतो कधी पण. इथे जायचं दिवस काढायला लागेल आणि पोचलो हळूहळू आपण आपल्या परतीच्या वाटेला. काय ग समुद्र, वारा आणि इथे कनकेश्वर. तर अशा प्रकारे मी खाली आलेलो आहे, आता चाललोय घरी. तर उरलेल्या गोष्टी आपण गाडीमध्ये करूया.
तर कनकेश्वरनं मी आलो, फ्रेश झालो, जेवलो, पाणी प्यायलो आणि कामाला लागलो. तर हा ब्लॉग आज रात्री बारा वाजता अपलोड करतो आहे, त्यामुळे उद्या सकाळी तुम्हाला बघायला मिळेल. आणि अजून एक गोष्ट, हे ब्लॉग असे नियमित करायचा प्रयत्न करतो आहे मी, तर स्टे ट्यून. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Aawara Bhatkya हे यूट्यूब चॅनलला. आणि इंस्टाग्रामला जर तुम्ही मला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा. जोपर्यंत तुम्ही मला हा माझा आकडा हजार पर क्रॉस होत नाही जोपर्यंत मी इंस्टाग्रामवरती लाईव्ह करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला क्रिकेटच्या मॅचेसचा मला थोडंसं मनातलं देता येत नाही आहे. तो एक हे आहे माझ्या मनामध्ये की मी तो लाईव्हला जाऊ शकत नाही त्यासाठी. तर यूट्यूबला लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Aawara Bhatkya.